संभाजी महाराजांचा rajybhishek ksa jhala? सन सोळाशे बहात्तरच्या सुमारास हिंदुस्थानात प्रवास करणारा एक फ्रेंच प्रवासी ॲबे कॅरे म्हणतो, हा युवराज लहान आहे तरी धैर्यशील व आपल्या बापाच्या कीर्तीस साजेल असाच शूर आहे. शिवाजीराजांसारख्या युद्धकुशल पित्याच्या बरोबर राहून तो युद्धकलेत तरबेज झालेला असून चांगल्या वयोवृद्ध सेनापतीचीही बरोबरी करील इतका तो तयार आहे. तो मजबूत बांध्याचा असून अतिस्वरूपवान आहे. सैनिकांचे त्याच्यावर फार प्रेम आहे व ते त्याला शिवाजीसारखाच मान देतात. फरक इतकाच, ह्या सैनिकांस संभाजीच्या हाताखाली लढण्यात विशेष धन्यता वाटते. संभाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान. शिवराय आणि सईबाई आईसाहेब यांचे थोरले चिरंजीव. शिवराज्याभिषेकाच्या वेळी घोषित युवराज झालेले स्वराज्याचे उत्तराधिकारी. कर्तृत्व आणि पराक्रम याचा वारसा त्यांना रक्तातून चालत आलेला. महाराजांच्या निधनानंतर राज्यासकट चालवण्याची जबाबदारी आणि अधिकार संभाजी महाराजांचाच होता. marathi जनता त्यांच्यामध्ये शिवरायांचेच दुसरे रूप पाहत होती. तरीही अष्टप्रधान मंडळातील काही जणांनी त्यांच्या कार्यशैलीबद्दल शंका निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांना स्वराज्यापासून लांब ठेवण्याचा प्रयत्न केला. संभाजी महाराजांना छत्रपतींच्या शेवटच्या आजाराची एवढेच काय, त्यांच्या मृत्यूची देखील बातमी दिली नाही. बालवयातल्या राजाराम महाराजांचे मंचकारोहण करण्यात आले. सोयराबाई राणीसाहेब.